ही गर्दी त्याचं शिक्कामोर्तब करते का या गोष्टीवर?
निवडणूक आयोग काय सरकार चालवते, सगळ्यांना माहिती पडलं आहे. नाहीतर एवढ्या मोठ्या संख्येने शिवसेना कोणाची आहे हे सगळ्यांना लहान मुलाला जरी विचारला ज्याला माहिती आहे तो तर बोलणार की शिवसेना बाळासाहेबांचे, नंतर उद्धव साहेबांचे. पण निवडणूक आयोग हे कोणाच्या तरी प्रेशरमध्ये काम करतो, त्यांना नोकरी टिकवायची आहे आणि नंतर बढती, रिटायर झाल्यानंतर बढती पाहिजे आहे, कुठेतरी राज्यसभेवरती जायचं आहे त्यांना, म्हणून ते आतापर्यंत निकाल देत नाही की शिवसेना कोणाची आहे.
आणि सर, सत्याचा मोर्चा नाव ठेवलंय, या मोर्चानंतर सत्य खरोखर बाहेर येईल असं वाटतं?
सत्य बाहेर काढलं ना, कितीतरी सत्य राहुल गांधींनी काढले, काल आदित्य साहेबांनी काढले, युपीचा तुम्हाला त्या दिवशी संजय राऊत नाही, एका घरामध्ये 40 मतदार, सत्य बाहेर आलेलं आहे पण ते ॲक्सेप्ट करत नाहीत ते.
आणि आता या मोर्चाचा खरोखर परिणाम होईल का सत्ताधारी पक्षांवर म्हणा किंवा निवडणूक आयोगावर?
बघा, परिणाम होणारच. नेपाळमध्ये काय झालं किंवा बाकीच्या कंट्रीमध्ये कसं होतंय तुम्ही बघताय. कुठेतरी ठिणगी पेटलीला वनवा पेटायला काय वेळ लागत नाही, कोणतरी सुरुवात करायची असते, ती सुरुवात झाली.